मित्रांनो, शेती आपल्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा, हा एकदम उत्तम प्रकारे वरण्याचा प्लॉट आहे. बघा, तुमचं संपूर्ण माहिती सांगा.
माझं नाव प्रद्युम्न नारायण दवणे, ठिकाण उमरगा देवी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
हं. हं. बर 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 हे कधी लावला होता वरणा?
सर, हे आपण जूनच्या एंडला लावलेला होता वरणा.
बर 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 एकदम चांगल्या प्रकारे वरणा आलेला दिसते तुमचा.
हा.
किती एकरचा प्लॉट आहे?
अर्धा एकर.
अर्धा एकर का?
हा.
चला, आत पण मध्ये जाऊ शकता का इकडून या?
हो.
आले कोणी. हे पहा मित्रांनो, एकदम वरण्याचं पीक असं जोमान आलेलं आहे. आणखीन वरणा लागणारच आहे. हो काही बघा, पाहू शकता किती शेंगा लागल्यात, भरपूर भरघोस शेंगा लागल्यात आहेत. आणि पाहू शकता कशा प्रकारे वरणा लागवड केली आहे. अशा जर प्रकारे जर केलं तर शेतीत अं, नुकसान होणार नाही. पाहू शकता कशा कशा प्रकारे असं करून आपण उत्पन्न घेऊ शकतो. पहा का इकडं किती शेंगा भरभराटून लागल्या आता. खास तुमच्यासाठी ही मुलाखत घेतली आहे मी. बघा, अशा जर प्रकारे जर आपण जर लागवड जर केली तर खरंच अं, शेतकरी घाट्या जाऊ शकत नाही, हे मला सांगायचे. बघा, ही एक एकरचा प्लॉट आहे.
अर्धा एकर.
अर्धा एकरचा प्लॉट आहे, सॉरी. हो काही पाहू शकता इकडं भर भरघोस असं फळ लागलेलं आहे. अं, मला सांगा, ही सरी पाडली होती का अगोदर?
हा, सरी पाडली होती.
हा, नंतर?
सहा फुटाची सरी आहे.
हा.
त्यानंतर लागवड केली.
हम्म हम्म हम्म.
लागवड म्हणजे आता बांधण्याच्या अगोदर रान रिकामं होतं आपलं, त्याच्यामध्ये आपण दुसरे दोन तीन उत्पन्न घेतले.
हा. दोन तीन उत्पन्न घेतले का?
हा.
वर काय काय टाकलं होतं? म्हणजे खत, सरी पाडून खत बीत टाकलं होता का?
खत बीत काहीच नाही.
खत नाही, काय नाही?
हा, काही काही नाही.
म्हणजे आंतरमशागत करून फक्त केलंय.
हा, आंतरमशागत केली.
हा,
खत नाही, काही नाही. पुन्हा रोपट बांधण्याच्या नंतर मिक्स खत आणला आपण लातूर मधून.
हा. हा,
जे खत जे राहते आपला सांडल्याला टोटल गोडाऊन मधून, ते खत गोडाऊन मधून झाडलेला खत आणला.
हा, हा. हा.
आ ये के ये ये ये.
पाडून अं, वर लागवड केली का मग?
हा, वर लागवड केली.
हा.
त्यानंतर बांधणी हे ते होजेपर्यंत आपले दोन तीन उत्पन्न निघाले.
अं, मग इळूच्या काट्या आणल्या होत्या, अशाच काट्या कुठून आणल्या?
नाही नाही, आपल्या अशाच.
आपल्या काट्या घेतल्या का?
हा, माळावरल्या काट्या आणल्या तोडून.
माळावरल्या काट्या, म्हणजे कमी खर्चात तुम्ही सगळं केलंय.
हा.
आणि उत्पन्न किती झाले तुमचं?
दीड लाख रुपये झाले आतापर्यंत टार्गेट.
दीड लाख रुपये झाले.
दीड लाख रुपये झाले.
आणखीन किती होण्याची शक्यता आहे तुम्हाला असं वाटतंय?
अजून मला वाटतंय दीड दोन लाखापर्यंत आणखीन उत्पन्न जाते ह्याचं.
अर्ध्या एकर मध्ये?
अर्ध्या एकर मध्ये.
निव्वळ वीस गुंठ्यामध्ये?
हा.
एकदम चांगला आहे बरं का. तुमची ला एकदम अगदी उत्तम प्रकारे तुम्ही नियोजन केलं आहे. शेजारी आहेत का? बर बर बर, काय हरकत नाही. असंच अं, शेतकऱ्याला मोटिवेशन होईल आणि असंच जर शेतकऱ्यांना जर लागवड केली तर भरभराटून अं, उत्पन्न वाढेल.
आता सध्या भाव काय चालू आहे?
आता सध्या पंचावन्न साठ.
हम्म पंचावन्न साठ आहे का?
हा.
भरपूर शेंग लागले आणखीन बी. आणखीन फुल आहे का इकडं? काय नको शेंगा
शेंग फुल सगळं नंबर एक आहे सर.
थोडं रोगराई पडले का म्हणाला?
आता हे वातावरण खराब आहे की सर.
वातावरण खराब आहे तर फवारून बिवारून घ्या घेतला का नाही?
हा. नाही फवारायला आणखी.
आणखीन हे का थोडं थोडं रोग दिसला आहे.
आता जाणार आहे आज माझी.
मला जाणार आहे का?
हा.
एकदम अतिउत्तम प्रकारे आहे. मध्ये तण वगैरे काही नाही बघा.
काही काही नाही, खुरपण हे ते सगळं चालूच आहे की सर.
खुरपी लाव का म्हणाला मी? खुरपी न झालंय का? बर. आणखीन कोणाचं असं जर असलं माहिती वगैरे तर सांगा मला.
हो.
पहा मित्रांनो, अशा प्रकारे शेतीमध्ये लागवड करून बघा हे बघा किती छान छान शेंगा आहेत.
सर आहेत धनगरवाडीचे. काय माहिती आहे काय माहित नाही. त्यामधले मुलाखतीचं कारण हे आहे,
किती अंतरावर किती किती अंतरावर लावले पूर्ण.
हे दीड फुटावर आहे, एक बुड दीड फुटावर.
हम्म बघा हे वरणा सुपरहिट वरणा आलेला आहे.
एकोणीसशे एकशे त्र्याऐंशी जात होते आपले अंकुरचे.
एक नंबर वरणा आलेला आहे मित्रांनो, पाहू शकता. ही पहा, वळी वळीला वळी वळीला वळी वळीला असं लागवड केलेली आहे. एकदम चांगल्या प्रकारे असं लागवड केलेली आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
भीमराव मधुकर कांबळे माझं नाव आहे.
हां
यांना इंडिया ग्रोचे प्रोडक्ट दिले ते grow magic, M I spray आणि वलीप, आणि खाली टाकण्यासाठी खाली
हां हां हां. जर ही जर कोणाला जर बीज जर पाहिजे असलं तर भेटेल का?
भेटते ना तुम्हाला, उपलब्ध करून देऊ आम्ही.
नंबर वगैरे सांगा बा तुमचा.
नंबर अठ्ठ्याण्णव साठ झिरो सत्त्याण्णव दोनशे सत्त्याण्णव.
हां हां.
अरे आला का आवाज आला का?
नंबर सांगा जोऱ्यानं कर.
अठ्ठ्याण्णव साठ झिरो सत्त्याण्णव दोनशे सत्त्याण्णव.
हां हां ठीक आहे. हो, जर मित्रांनो कोणाला जर पाहिजे असलं बी वगैरे तर इथं येऊन ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बी घेऊ शकता. इथं यायला देऊन बरं भेटेल ना?
मी नाही, प्रोडक्ट फवारणीचे प्रोडक्ट आहेत आपले, औषध भेटतात आपल्याकडे.
हां, अच्छा, औषध वगैरे भेटतील.
इंडिया ग्रोचे औषध आहेत.
अच्छा, okay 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 okay.
त्यांना या शेतकऱ्याला आम्ही त्यांना एक ग्रो मॅजिक दिलो, एम I spray.
समजलं समजलं समजलं. औषध पण भेटेल आणि बियाची सुद्धा जानकारी भेटेल मित्रांनो. ठीक, ओके, ठीक.
हां, माहिती देऊ आपण. हां.